तर जय आदिवासी मित्रांनो, आजच्या या नवीनच व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. तर चला मित्रांनो, आज आहे वाघबारस. वाघबारस हा सण आहे, त्यामुळे आम्ही चाललोय आज म्हैसवळण घाट या ठिकाणी वाघोबाचं दर्शन घेण्यासाठी. तर जाता जाता या ठिकाणी जे देवगावचं जे आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे स्मारक आहे, ते स्मारक या ठिकाणी उभारले गेलेले आहे. तर या स्मारकाचं दर्शन घेऊन नंतरच आम्ही तिकडे वाघोबाच्या दर्शनासाठी चाललेलो आहोत. तर चला आता दर्शन घेऊया. तर हे आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे यांचा हा एक स्मारक आहे देवगावचं. तर बघू शकता इथे काम चाललंय. स्मारकाचं काम तुम्ही या ठिकाणी बघू शकता. मस्त गड किल्ल्यासारखी तटबंदी या स्मारकाला देण्यात येणार आहे. तरी काही दिवसांनी या ठिकाणी मोठं असं स्मारक आणि त्यांचं ज्या परिसर आहे हा फुलून दिसणार आहे. तर चला दैवतांचं दर्शन घेऊया. आद्य क्रांतीवीर नको नको एवढा क्रांतीवीरांचं दर्शन घेतलंय आता. तर आता जाऊया जे म्हैसवळण घाटामध्ये जो वाघोबा आहे त्या वाघोबाचं दर्शन घेण्यासाठी. आज आदिवासी वाघबारस आहे, त्या वाघबारसच्या सणानिमित्त रोहित भाऊ गपाले आणि मी चाललोय तिकडे दर्शनाला. चला. तर नमस्कार मित्रांनो, आता म्हैसवळण घाट या घाटामध्ये आम्ही आलेलो आहे. तर या ठिकाणी तुम्हाला दिसतंय तिकडे बघा, तिकडं वाघोबाचं जे देवस्थान आहे ते बघण्यासाठी किंवा त्याचं दर्शन घेण्यासाठी आज आम्ही चाललोय. तर अतिशय सुंदर आणि मस्त वातावरण आहे इकडे. हा म्हैसवळण घाट खूप दिवसापूर्वी याचं काम झालं नाही, त्याच्यामुळे हा रस्ता काय एवढा चांगला नाहीये. परंतु या रस्त्याने आता वाट काढत आम्ही या मंदिरापाशी जाणार आहोत आणि वाघोबाचं दर्शन घेणार आहोत. तर चला, आदिवासी कुलदैवत जो आदिवासींचा पालन करताय, जंगलाचा जो राजा आहे वाघोबा, त्याचं दर्शन घेण्यासाठी तो आम्ही तिथे जाणार आहोत. तर तिथे तुम्ही बघू शकता या ठिकाणी तिथं मंदिर आहे आणि खाली तिकडे सगळा इगतपुरी तालुका मित्रांनो, इकडं हा इगतपुरी तालुका लागला, इथून इकडे हा अकोले तालुका, ही हद्द आहे. आणि या हद्दीवरच नेमकी वाघोबाचं इथं एक छोटस मूर्ती आहे इथं. तर या मूर्तीचं दर्शन घेण्यासाठी आम्ही चाललेलो आहोत. सोबत रोहित भाऊ पण आहे. आज वेळात वेळ काढून रोहित भाऊ खास व्हिडिओ बनवण्यासाठी त्याला संगमनेरवरून मी बोलून घेतलंय की चल आपल्याला जायचंय वाघोबाचं दर्शन घेण्यासाठी. तर चला मित्रांनो, या ठिकाणी पूजा चालू आहे वाघोबाची. तर तुम्हाला बाबाकडून थोडीशी माहिती घेऊ आणि सर्व काही दाखवण्याचा प्रयत्न करू. तर चला बघूया. आता पोहोचतोय आम्ही या वाघोबाच्या दर्शनासाठी.
तर नमस्कार, आज या वाघोबाचं दर्शन घेण्यासाठी आज या ठिकाणी आलेलो आहोत. तर मित्रांनो, हे म्हैसवळण घाटातील वाघोबाचं ही मूर्ती आहे या ठिकाणी. तर आदिवासी दैवत म्हणून या वाघोबाचं रक्षण करत ह्या आदिवासी समाजाचा, जंगलातून फिरणाऱ्या सर्व काही माणसांचं रक्षण करतो वाघोबा. हा नेमकी वेशीवरती असतो. तर या वेशीवरती नेमकी अकोले आणि इगतपुरी तालुक्याच्या वेशीवरती वाघोबाचं इथं दर्शन किंवा या ठिकाणी मूर्ती येते, वेशीवरती वाघोबा बसलेला आहे. तर तुम्ही बघू शकता इकडचा आसपासचा परिसर सर्व काही अतिशय सुंदर पद्धतीने या वाघोबाचं या ठिकाणी मूर्ती आहे. ओके, करे स्टॉप. तर नमस्कार मित्रांनो, आज आहे वाघबारस आणि आदिवासींचा दिवाळी सण हा वाघबारस या सणाने सुरुवात, त्यांची दिवाळी सुरुवात होते. तर सर्वांना दीपावलीच्या व वाघबारसीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
सर्वांना मानाचा क्रांतिकारी जय आदिवासी. मित्रांनो, आदिवासी संस्कृती परंपरा चालत आलेली अनेक परंपरा आजही आदिवासी बांधवांकडून जोपासल्या जातात. त्यातील एक परंपरा म्हणजे दिवाळीला सुरुवात होत असलेली वाघबारस. या सणानिमित्त सर्व आदिवासी बांधवांना आदिम शुभेच्छा. जय आदिवासी.
तर नमस्कार मित्रांनो, आज आहे वाघबारस. वाघबारसीच्या सर्व आदिवासी बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आणि त्याचप्रमाणे सर्वांना दीपावलीच्या पण हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हाव जंगलना वाघ, वाघ रे वाघ, हाव जंगलना वाघ. आग रे आग, एना डोळामा से आग. वाघ रे वाघ, हाव जंगलना वाघ. आग रे आग, एना डोळामा से आग. आडवा कड્યુના હલકા મલીના તીરના તલવાર. એક જ મુક્કા, એક જ મુક્કા ચાલે આદિવાસીના સિક્કા. એક જ મુક્કા ચાલે આદિવાસીના સિક્કા.